नमस्कार, माझं नाव केतकी विजय गावडे, राहणार Ambernath. My contact number 9323814368. My profile sir. Thank you. स्वप्नात साजने येशील का, चित्रात रंग हे भरशील का, येशील का, येशील का. पारू, सांग ना, माझ्यावर प्रेम करतेस ना? मला साथ देशील ना? मला सोडून तर जाणार नाहीस ना? मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. जसे दोन डोळे एकमेकांपासून खूप लांब आहेत, पण एक रडला की दुसऱ्याला त्याचे दुःख आवरत नाही आणि तोही रडायला लागतो. आयुष्यभर एकमेकांना कधीच भेटत नाही, पण एकमेकांवरचे प्रेम कधीच कमी होत नाही. देशील ना साथ पारू? पारू, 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 कुठे चाललीस तू पारू? अगं नको ग या दलदलीत एकट्याला टाकून जाऊ. पारू, मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. हे परमेश्वरा, तुला जर आमचे प्रेम दूर करायचे होते तर का मला प्रथम भेटवलेस रे? तू दगडाचा देव रे, तुला काय पाझर फुटणार? देव नाहीस, दगड आहेस दगड. दोघे प्रेमसागरात बुडालो होतो. सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती आणि तू आमची ताटातूट केलीस. पण परमेश्वरा, मी पण जिद्दी आहे जिद्दी. आज बघतो तू जिंकतोस का मी. तू तिला किती दूर नाही रे, पण मी तिची वाट पाहिन इथेच, जोपर्यंत या शरीरात श्वास आहे ना तोपर्यंत. काय धोका? धोका धोका दिलास तू मला. आतापर्यंत रूपावरती मरणारे पाहिलेत, वेळ येताच मागे सरणारे पाहिलेत. काय कमी होतं ग माझ्या? आपण देवाच्या देवळात तानाभाका घेतल्या, सुखी संसाराची स्वप्न तूच दाखवली होतीस ना, आणि आता धोका पण तूच दिलास.
देवा, तू सांग रे, माणसाशी का वागतात? आयुष्यभर जातात आणि मेल्यावर तेरावा करतात. कोणीच नाही रे कोणाचं, कोणीच नाही. पारू, तू माझी नाही ना झाली तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही. आजपासून मी वाईट माणूस बनणार आहे. सर्व स्त्री जातीचा मी नाश करणार आहे, नाश. <laughs> सर्व स्त्री जातीचा मी नाश करणार आहे, नाश. पण धोका तर पारूने दिला, यासाठी सर्व स्त्री जातीचा नाश का करू? माझी आई, माझी बहीण आदिमाया ही पण एक स्त्रीच आहे ना? नाही, मी खूप वाईट विचार करत होतो. असेल तिची पण काहीतरी अडचण, त्यामुळेच तिने ते लग्न केलं असावं. पारू, तू कुठे पण राहा, पण सुखात राहा. माझे प्रेम सावली रूपाने सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू कधीही हाक मार, मी तुझ्यासाठी तरी धावतच येईन. देवा, भोळी आहे रे ती, तिला या जगाचं काहीच नाही कळत. सुखात ठेव तिला, सुखात ठेव, सुखात ठेव. Thank you.